केळी उत्पादक शेतकरी मित्रांनो नमस्कार. केळीच्या रोपांची पुनर्लागवड केल्यानंतर आपण दोन खताच्या आळवण्या ह्या केळी रोपांना करायच्या असतात. हा टोटल 5 एकरचा केळी लागवड केलेला प्लॉट आहे. आज केळीच्या रोपांची लागवड करून 38 दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण जर बघितलं दोन खताच्या आळवणी केल्यानंतर रोपांमध्ये बदल काय झाल्यात शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर हे पानं, आता हे जर पान बघितलं तर पान जाड निघलं आहे, रुंद आहे, हिरवं आहे आणि मोठं आहे. त्याच्या अगोदरचं पान बघा खूप चांगलं निघलेलं आहे, शेंडा व्यवस्थित चालू आहे आणि खोडाची जाडी आपण जर बघितलं तर खोडाची जाडीही पण चांगली आहे. जेवढं सुरुवातीच्या कालावधीमध्ये केळी रोपाला पाणी कमी असेल आणि खत त्या मुळ्यांच्या कक्षेत आळवणीमार्फत म्हणजे ड्रेंचिंगमार्फत जर गेलं तर त्या रोपांना खतं लवकर घेता येतात, मर होत नाही. आणि आपण जर बघितलं तर सूक्ष्म खतांमुळं पानं चांगले निघलेले आहेत, पांढऱ्या मुळीची वाढ चांगली झालेली आहे. म्हणून आपण दोन खताच्या आळवण्या ह्या केल्याच पाहिजेत. 5 बाय 6 बाय 6 फुटावरती दोन रोपातलं दोन ओळीतलं अंतर आहे, एकसारखी रोपं चिकटलेली आहेत. या 5 एकरामध्ये मोजून 10 ते 12 झाडं फक्त गॅप फिलिंग, आपण त्याला तुटाळ असं म्हणू, तुटाळ भरलेले आहे. बाकी सगळे रोपं एकसारखे चिकटून वाढ चालू आहेत. शेतकरी मित्रांनो, केळीचे रोपं एकसारखे चिकटणे म्हणजे सेट होणे आणि केळीच्या रोपांची उंची वाढणे, हार्वेस्टिंगपर्यंत त्याचा फायदा आपल्याला जास्त मिळतो. तर ह्या केळी रोपांना आपण आळवणी कोणती केली, पहिली आळवणी किती दिवसांनी केली, त्याचं द्रावण आपण किती द्यायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. पहिली आळवणी आपण केळीच्या रोपांची लागवड केल्यानंतर 5व्या दिवशी केली, अतिशय महत्त्वाचं आहे. पहिली आळवणी प्रति एकरी आपण 300 लिटर पाणी घेतलं. 300 लिटर पाण्यामध्ये महाफीड कंपनीचं 10-50-6 एक 5 किलो घेतलं की ज्याच्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे, 50% फॉस्फरस आहे. त्यानंतर NPK आपण 10-50-6 घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये रानडे कंपनीचं झिंक बेसमधलं सूक्ष्म खत मिक्स झिंक हे घेतलेलं आहे. मिक्स झिंक टाकलं आहे आपण त्याच्यामध्ये 300 लिटर पाण्यासाठी 2.5 लिटर. त्यानंतरनं महाफीड कंपनीचं रूट मॅक्स की ज्याच्यामध्ये फुलिक, ह्युमिक आणि ॲमिनो ॲसिड येतं. तर आपण ह्युमिक ॲसिड त्याच्यामध्ये 300 लिटर पाण्यामध्ये 500 ग्रॅम टाकलेलं आहे. आणि झाडांची सॉरी लहान रोपांची मर होऊ नये, रोपं सुरुवातीच्या कालावधीमध्ये विल्टिंगचा अटॅक असेल, रूट रॉटचा अटॅक असेल किंवा कॉलर रॉट म्हणजे मूळ कूज असेल किंवा खोडकूज ची थोडी समस्या राहते, तर ही मर होऊ नये यासाठी आपण त्याच्यामध्ये रोको 500 ग्रॅम घेतलेला आहे. असं सर्व एकत्र मिक्स करून आपण प्रति झाडाला दोन्ही साईडनी आता ही जे झाड आहे, पहिली आळवणी केली त्यावेळेस रोपाचं वय फक्त पुनर्लागवड करून 5 ते 6 दिवस झाले. इथं एक 100 मिली द्रावण आणि इथं 100 मिली द्रावण, म्हणजे खोडापासून एक 10 सेंटीमीटर अंतरावरती आपण केळीला पहिली आळवणी केली, 200 मिली द्रावण आपण दिलेलं आहे. त्यानंतर आता दुसरी जी आळवणी आहे ती पहिल्या आळवणीनंतर 10 दिवसांनी, म्हणजेच केळीच्या रोपांची पुनर्लागवड केल्यानंतर 15 दिवसांनी केलेली आहे. दुसरी आळवणी जी आहेत आपण केळीच्या रोपांची लागवड केल्यानंतर पुन्हा 15 दिवसांनी केलेली आहे. म्हणजे पहिल्या आळवणीनंतर आपण 10 दिवसांनी दुसरी खताची आळवणी केली, तोपर्यंत आपण ठिबकमधून खतं दिलेली नाहीत. तर दुसरी आळवणी आपण 400 लिटर पाण्याच्या प्रमाणानुसार केली. प्रति एकरी 400 लिटर पाणी गेलंच पाहिजे. झाडांची संख्या कमी असू द्या, पण 400 लिटर पाणी आपल्याला, म्हणजेच एका एका झाडाला आपल्याला 150, 200, 250 मिली पाणी जायला पाहिजे. तर हे 400 लिटर पाण्यामध्ये आपण काय केलं की DAP, di ammonium phosphate, की जे आपलं 50 किलोचं जे बॅग येते 1350 रुपयामधलं, आपण 1261 घेतलेलं नाही, आपल्याला कमी खर्चामध्ये फॉस्फेट लेवल वाढवायची. तर आपण DAP घेतलं आहे 400 लिटर पाण्यासाठी 15 किलो. त्यानंतर त्याच्यामध्ये किसाई DF BNJ की जे banana स्पेशल आहे, म्हणजे किसाई DFमध्ये ferrous, manganese, zinc, copper, molybdenum, boron ही 6 सूक्ष्म खतं येतात, परंतु हे बोरॉन बेसमधलं सूक्ष्म खत आहे आणि केळीसाठी स्पेशल आहे. तर आपण सुरुवातीच्या आळवणीला आपण मिक्स झिंक वापरलं झिंक बेसमध्ये, आणि आता ह्यावेळेस आपण किसाई DF BNJ आपण वापरलं आहे, तर ते घेतले त्याच्यामध्ये 2 लिटर, 400 लिटर पाण्याला 2 लिटर घेतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण तिसरं KMS घेतलं. KMS म्हणजे पोटॅश, मॅग्नेशियम आणि सल्फर. सुरुवातीला आपण DAP वापरलं, DAPमध्ये पोटॅश नाही, मग DAP आपल्या तर दुसऱ्या 15-18 दिवसानंतर झाडा रोपाचा जो बुंदा आहे तो मोठा करायचा आहे, खोडाची साईज चांगली वाढवायची, मुळ्या डेव्हलप करायच्या, पानाचा थिकनेस वाढवायचा आहे. यासाठी फॉस्फरससोबत पोटॅशियमची पण आवश्यकता असते. त्यामुळे आपण जे तीन नंबरला जे घेतले तर ते KMS म्हणजे पोटॅश, मॅग्नेशियम, सल्फर. जर तुम्हाला KMS मिळालं नाही तर तुम्ही पोटॅशियम शोनाईटसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. तर KMS आपण घेतलं 400 लिटर पाण्याला 4 किलो. त्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये आपण पुन्हा सेकंड टाईमला बुरशीनाशक घेतलेलं नाही, तर त्याच्यामध्ये आपण पुन्हा कार्बन हे त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड, फोलिक ॲसिड आणि ॲमिनो ॲसिड असं कॉम्बिनेशन असलेलं ह्युमिक आहे की ज्याचं नाव कार्बन येतं. हे कार्बन आपण 400 लिटर पाण्यामध्ये एक 500 ग्रॅम घेतलं आहे. असं मिक्स करून आपण हे सगळं एकत्र मिक्स करून आपण प्रति झाडाला खोडापासून 15 सेंटीमीटर डाव्या साईडला आणि 15 सेंटीमीटर 15 सेंटीमीटर उजव्या साईडला आणि डाव्या साईडला अशा दोन्ही साईडने आपण हे कॉम्बिनेशन प्रति झाडास एक 150 200 150 200 मिली दोन्ही मिळून दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आळवणी केल्यामुळं एवढा फायदा झाला आहे सुरुवातीच्या कालावधीमध्ये रोप अवस्थेत पाणी कमी लागतं. जर आपण ड्रीपमधून खतं जर देत गेलो तर पाणी जास्त होतं, पिकाला खतं उचलता येत नाहीत. म्हणून आपण सुरुवातीच्या कालावधीमध्ये कमीत कमी 2-3 आळवण्या करायला पाहिजेत. फक्त कोणत्या करायच्यात हे महत्त्वाचा भाग आहे. आज ह्या केळी प्लॉटला लागवड करून 38 दिवस झालेले आहेत. 2 खताच्या आळवण्या केल्यात, अजून ड्रीपमधून खतं दिलेलं नाहीत. फक्त आळवणी करण्या अगोदर तुमच्या जमिनीमध्ये मुळ्यांच्या कक्षेत थोडी ओल असण्यासाठी अर्धा तास पाऊण तास ड्रीप चालू करा. जर पाऊस किती आहे त्याचा अंदाज पाहून आणि त्यानंतर तुम्ही ओल्यामध्ये आळवणी करा. आळवणी केल्यामुळं शेंडा फास्ट चालतो, निघणारे पानं जाड, रुंद, हिरवेगार मोठी निघतात. ह्या बुंदा साईज चांगली बनली जाते, पांढऱ्या मुळ्या डेव्हलप होतात. जेवढी पानाची लांबी जास्त आहे तेवढ्या मुळ्या डेव्हलप झालेल्या असतात. सुरुवातीच्या कालावधीमध्ये आळवणी केल्यानंतरनं पीक एकसारखं रोपं चिकटतात आणि एकसारखी तिची हाईट होऊन जाते. जेवढं तुम्ही व्यवस्थित खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन करता तेवढं आपल्या केळीची उंची जास्त वाढते. जेवढी उंची वाढेल तेवढेच आपल्या पानांची संख्या वाढते आणि नक्कीच पुढं आपल्याला 12, 13, 14 पाण्या निघण्यासाठी त्याचा आपल्याला बेनिफिट मिळतो. म्हणून इंग्लिशमध्ये म्हण आहे, well beginning is a half done. सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर तुम्ही चांगलं नियोजन केलं, म्हणजे चांगलं जर तुम्ही सुरुवात जर बेसिक चांगली केली तर नक्कीच अर्धं काम आपलं पूर्ण झाल्यासारखं आहे. नक्कीच तुम्ही जर केळी उत्पादक शेतकरी असाल तर मी दिलेल्या 2 आळवण्या कमीत कमी तुम्ही केळीला कराव्या. पहिली आळवणी रोप लागवडीनंतर 5व्या दिवशी आणि दुसरी 15व्या दिवशी अशी करावी. इतकंच, धन्यवाद.